नमस्कार मंडळी, स्वरगंगा या चॅनलवर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज मी विठ्ठलाचे अत्यंत कर्णमधुर असे भजन सादर करत आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आवडल्यास लाईक करा, शेअर करा व असेच नवनवीन भजने ऐकण्याकरता माझ्या या चॅनलला नक्की भेट द्या. चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन भक्तिभजनाचा लाभ आपणास होईल. धन्यवाद. पांडुरंगाच्या वारीला पालखी सजली, पांडुरंगाच्या वारीला पालखी सजली, पालखी सजली माऊली थाटात निघाली, पालखी सजली माऊली थाटात निघाली. पांडुरंगाच्या वारीला पालखी सजली, पांडुरंगाच्या वारीला बघा पालखी सजली, पालखी सजली माऊली थाटात निघाली, पालखी सजली माऊली थाटात निघाली. पांडुरंगाच्या वारीला हो आले संत कोण कोण, पांडुरंगाच्या वारीला हो आले संत कोण कोण. श्री क्षेत्र आळंदीहून झाले माऊलींचे आगमन, श्री क्षेत्र आळंदीहून झाले माऊलींचे आगमन, श्री क्षेत्र आळंदीहून झाले माऊलींचे आगमन. विठू नामाचा गजर सारी वैष्णव आनंदली, विठू नामाचा गजर सारी वैष्णव आनंदली. पालखी सजली माऊली थाटात निघाली, पालखी सजली माऊली थाटात निघाली. पांडुरंगाच्या वारीला पालखी सजली, पांडुरंगाच्या वारीला पालखी सजली, पालखी सजली माऊली थाटात निघाली, पालखी सजली माऊली थाटात निघाली. पांडुरंगाच्या वारीला हो आले संत कोण कोण, आले संत कोण कोण. श्री क्षेत्र देहून झाले तुकोबांचे आगमन. श्री क्षेत्र देहून झाले तुकोबांचे आगमन. ज्ञानोबा तुकोबाच्या भजनात सारी पंढरी दुमदुमली. ज्ञानोबा तुकोबाच्या भजनात सारी पंढरी दुमदुमली. पालखी सजली माऊली थाटात निघाली. पालखी सजली माऊली थाटात निघाली. पांडुरंगाच्या वारीला पालखी सजली. पांडुरंगाच्या वारीला पालखी सजली. पालखी सजली माऊली थाटात निघाली. पालखी सजली माऊली थाटात निघाली. पांडुरंगाच्या वारीला हो आले संत कोण कोण. पांडुरंगाच्या वारीला हो आले संत कोण कोण. क्षेत्र त्र्यंबकेश्वरहून निवृत्तीनाथांचे आगमन. क्षेत्र त्र्यंबकेश्वरहून निवृत्तीनाथांचे आगमन. आदिनाथ गुरुनी वाट दाविली. आदिनाथ गुरुनी बघा वाट दावली. आदिनाथ गुरुनी बघा वाट दाविली. पालखी सजली माऊली थाटात निघाली. पालखी सजली माऊली थाटात निघाली. पालखी सजली माऊली थाटात निघाली. पांडुरंगाच्या वारीला हो आले संत कोण कोण. आले संत कोण कोण. श्री क्षेत्र सासवडहून माऊली बंधू सोपान. श्री क्षेत्र सासवडहून माऊली बंधू सोपान. धन्य धन्य ती पंढरी ब्रह्मानंदी तळी झाली. धन्य धन्य ती पंढरी ब्रह्मानंदी तळी झाली. पालखी सजली माऊली थाटात निघाली.
पालखी सजली माऊली थाटात निघाली. पांडुरंगाच्या वारीला बघा पालखी सजली. पांडुरंगाच्या वारीला पालखी सजली. पालखी सजली माऊली थाटात निघाली. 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 धन्यवाद.